मित्रांनो नमस्कार, आज आपण आलेलो आहे डी फार्म टूल्स नागपूर या ठिकाणी आणि या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे की या ठिकाणी आपल्याला बरीचशी जे काही शेतीविषयक यंत्रसामुग्री आहे त्याबद्दलच माहिती घेणार आहे. यामध्ये या कंपनीमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात पॉवर विडर पाहायला मिळत आहे, त्याचबरोबर आपल्याला विविध अटॅचमेंट या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि सोबतच आपण या ठिकाणी आल्यानंतर डी फार्म टूल कंपनीचे संचालक आपल्या सोबत आहे आणि यांनी एक शेतकरी बंधूंना आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही शेतकरी बंधू काही ऑर्डर्स करतील तर त्यांना एक भरघोस असा डिस्काउंट देखील त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे जेणेकरून आपल्याला त्या डिस्काउंटचा लाभ मिळेल आणि विविध काय यंत्र आहे, कशा पद्धतीने ती यंत्र कामं करतात आणि आपलं कशा पद्धतीनं वेळ वाचवतात याच्याच बद्दलची माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊया. त्यासोबत माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत जुळले आहे डी फार्म टूल्स कंपनीचे संचालक श्री सौरभ सर. सौरभ सर नमस्कार, आपलं Helping Farmer YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार सर, नमस्कार नमस्कार. धन्यवाद सर.
आणि आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बंधूंना एक माहिती द्यायची आहे, जे काही तुम्ही काही इक्विपमेंट बनवता, परंतु काय होतंय सौरभ सर की बरीचशी अवजारं जी आहे, बऱ्याचशा मशिनरी जी आहे ते शेतकरी बंधूंपर्यंत पोहोचतच नाही.
जी जी. हम्म हम्म.
त्यामुळे पारंपरिक दृष्ट्या जे काही शेती सुरू आहे तीच आपली सुरू आहे, परंतु आपल्याला त्यांना आधुनिक दृष्ट्या कसं काय सक्षम करता येईल याकडे तुम्ही जे काही पाऊल उचललं त्यासाठीच हा व्हिडिओ आहे की जेणेकरून त्यांना ती आधुनिक शेती कशी करता येईल ही माहिती मिळावी.
बरोबर बरोबर. हम्म हम्म. जी सर. बरोबर.
तर सुरुवात करूया, तुमच्याकडे बरेचशी यंत्र आहे तर आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण एक एक यंत्राबद्दल समजून घेऊया. तुम्हाला जे यंत्र खरेदी करायचं असेल किंवा जे तुमच्या शेतामध्ये गरज असेल ते यंत्र तुम्ही खाली जो डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला नंबर दिसत आहे स्क्रीनवर, त्या नंबरवरती फोन करून ते मागू देखील शकता. तर कशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी आपण समजून घेऊया. सर, या सर्वप्रथम इथून सुरुवात करायची.
जी सर. बिलकुल सर, बिलकुल बिलकुल. हा बघा मित्रांनो, हा जो आमचा मॉडेल आहे डी फार्मचा DF 775 model आहे. याच्यामध्ये आपण 7 HPचं इंजिन लावलेलं आहे. त्याच्यानंतर 2 फॉरवर्ड गिअर, एक रिव्हर्स गिअर मध्ये राहते. आणि हा जो मॉडेल आहे हा सर्वात बेसिक मॉडेल आहे. ज्या शेतकरी मित्रांचं बजेट नाही राहत मोठ्या मोठ्या मशीना खरेदी करायचा, तर त्यांच्याच करिता हा मॉडेल सर फारच इकॉनॉमिकली राहते. आणि याची किंमत मित्रांनो आहे 38,000 रुपये. आणि याच्यासोबत 2 अटॅचमेंट फ्री मिळेल. 2 अटॅचमेंट म्हणजे कोणते? एक तर रोटावेटर जे ॲडजस्टेबल राहते आणि दुसरं अटॅचमेंट म्हणजे ॲडजस्टेबल रेझर जे माती लावायचं काम करते. असे अटॅचमेंट तुम्हाला मित्रांनो ह्या मशीन सोबत फ्री मिळते. त्याच्यानंतर हा आहे आपला दुसरा मॉडेल. हा थोडासा प्रीमियम मॉडेल आहे. डी फार्मचा D756 model आहे. याच्यामध्ये आपण केलं काय आहे, इंजन थोडं चांगल्या कंपनीचं लावलेलं आहे. याच्यामध्ये आपण रॅटो कंपनीचं इंजन वापरलेलं आहे. 7 हॉर्स पॉवरचं ऑइल बाथ फिल्टर आहे. याच्यामध्ये सेम फीचर आहे, 2 फॉरवर्ड गिअर, एक रिव्हर्स गिअर. आणि याची जी किंमत आहे ती आहे मित्रांनो 50,000 रुपये. आणि याच्यासोबत 3 अटॅचमेंट सोबत येईल, रोटावेटर येईल, ॲडजस्टेबल रेझर येईल आणि वखर येईल. असे 3 अटॅचमेंट मित्रांनो तुम्हाला याच्यासोबत फ्रीमध्ये मिळते.
त्यानंतर आहे तिसरा मॉडेल डी फार्मचा D756 HL. आता HL म्हणजे काय? HL म्हणजे हेडलाईट वाला मॉडेल. आता हेडलाईट आपण कशासाठी दिला? भरपूरशा आपल्या मित्रांची रिक्वायरमेंट होती की लाईट हवा मशीनमध्ये, जर रात्र झाली आपल्याला घरून शेतातून जर घरी येता टायमाला तर लाईट हवा मशीनला, म्हणून हा आपण हेडलाईट याच्यामध्ये दिलेला आहे.
हो हां,
इंजन सेम आहे, रॅटो कंपनीचा ऑइल बाथ फिल्टर आहे, गिअरबॉक्स पण तेवढाच आहे, आपलं 2 फॉरवर्ड गिअर आणि एक रिव्हर्स गिअरवाला, हँडल पण ऍडजस्टेबल आहे. आणि याची जी किंमत आहे ती आहे मित्रांनो 54,000 रुपये. याच्यासोबत 3 अटॅचमेंट सोबत येईल, रोटावेटर, ऍडजस्टेबल रेझर आणि वखर.
याच्यासोबत म्हणजे जे काही आपली किंमत आहे त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग येणार.
जी जी सर, जी सर, जी सर, जी किंमत सांगितली मी त्याच्यासोबत 3 अटॅचमेंट सोबत येईल ह्या दोन मॉडेल सोबत, 50,000 आणि 54,000.
ओके.
आणि याचा जर आपण मायलेज बघितला की किती राहील पेट्रोलमध्ये मायलेज किती राहील, तर तो एका तासाला 800 ml ते 1 लिटर मायलेज राहील मित्रांनो.
हां हो हो, सगळ्यात मग
आणि ते डिपेंड करते आपल्या जमिनीवर.
बढिया बढिया, मायलेज पण चांगलाच आहे. आता ह्यानंतर हे नवीन दिसतंय सर काहीतरी, म्हणजे याच्यामध्ये मला वखरणी पण दिसत आहे पाठीमागे, तर याच्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला फार आवडणार, कारण आज समस्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे वखरणीची, त्यामुळे तुम्ही
जी जी बिलकुल बिलकुल सर, बिलकुल जी <laughs> बिलकुल बिलकुल सर, बिलकुल. हा बघा, हा सर्वात प्रीमियम मॉडेल आमचा.
ओके
मी तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून या मॉडेलला आज लॉन्च करून राहिलो. हा आहे आमचा डी फार्मचा D955 model.
ओके
हा याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, डिझेलचं इंजन वापरलेलं आहे मित्रांनो. आता तुम्ही हे इकडे बघू शकता, इंजनवर सिरियल नंबर दिलेला राहते. हे बघा 186 FA, 186 FA हे कामा कंपनीचं इंजन आपण वापरलेलं आहे याच्यामध्ये. आणि याची हा 10 हॉर्स पॉवर मध्ये आहे. याच्यामध्ये 2 फॉरवर्ड गिअर, एक रिव्हर्स गिअर राहते. त्याच्यानंतर जो आपण हेडलाईट दिला आहे, मोठा हेडलाईट दिला आहे, प्लस 4 LED light दिली आहे आपण. तुम्ही समोरून बघू शकता, रात्रीला खूप जास्त उजेड राहतो याचा.
येस
आणि जे चाकं आहेत, जे चाक आता बघा, बाकीच्या ह्या पेट्रोल मशीन मध्ये छोटे चाकं आहेत, पण याच्यामध्ये आपण मोठे चाकं दिलेले आहे. 5/12 आपण मोठे हेवी टायर्स दिलेले आहे याच्यामध्ये. आणि हा जो मॉडेल आहे याच्याने तुम्ही रस्सीने तर चालू करू शकता, प्लस सेल्फनी सुद्धा चालू करू शकता. दोन्ही पण आहे, रस्सीनी पण स्टार्ट आहे, सेल्फनी पण स्टार्ट आहे. हँडल खाली वर तर होईलच, पण हा इथून जर मी याला लूज केला तर हँडल असं इकडे तिकडे पण टर्न होईल. ठीक आहे.
अच्छा.
आणि हा जो वखर आहे, हा वखर पण एकदम नवीन आहे. पॉवर वखर म्हणतो मित्रांनो आपण याला. ह्या वखरामध्ये 2 फुटापासून 3 फुटापर्यंत तुम्ही पास लावू शकता, प्लस करट शेव सुद्धा करू शकता. बघा याच्यामध्ये आपण ऍडजस्टमेंट दिली आहे करट शेव करण्याकरिता. करट शेव म्हणजे पास खाली वर किती करायचे ते. त्याच्यानंतर हे बघा, हे जी तुम्हाला सिस्टम दिसत आहे एकदम परफेक्ट सिस्टम आहे हे. याला तुम्ही एकदम इझिली खाली वर करू शकता. तुम्हाला माती किती काढायची आहे, डीप सी किती सेट करायची आहे त्याकरिता. ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो वखर आहे याच्यामध्ये आपण सीट लावली आहे, मागे ऍडिशनल सीट बसवली आहे. ही सीट कशासाठी लावली आहे? घरून जर आपल्याला शेतात जायचं आहे तर तुम्ही डायरेक्ट सीटवर बसून सुद्धा घरून शेतात जाऊ शकता. सीट नाही घ्यायची आहे ना तर ह्या याच्यावर, ह्या वखरावर उभा राहून सुद्धा तुम्ही घरून शेतात जाऊ शकता.
खूप छान सर. आणि या ठिकाणी आणखी एक दुसरं एक मॉडेल दिसत आहे आपल्याला, हे यातलाच प्रकार आहे हा दुसरा.
बिलकुल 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 सर, बिलकुल सर, हाच अशाच प्रकारचा मॉडेल आहे.
हा.
पण याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, हा बघा, सर्वात आधी मॉडेल नंबर बघा D1255 4G. याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, इंजन जे आहे इंजन 12 हॉर्स पॉवरचं लावलेलं आहे. आता मित्रांनो तुम्ही बघा इथे येऊन, हे बघा इथे जे इंजन आपण वापरलेलं आहे 188 3F ह्या सिरीजचे इंजन आपण इथे वापरलेलं आहे. कामा कंपनीचंच इंजन आहे हे पण ओरिजिनल. आणि याच्यामध्ये 12 HP आहे. हे जे इंजन आहे मित्रांनो हे 12 HP मध्ये आहे. आणि बाकी सर्व मशीनामध्ये तुम्ही पाहिलेलं आहे की जे गिअर असतात, 2 फॉरवर्ड असतात, 1 रिव्हर्स असतात. पण मित्रांनो याच्यामध्ये जे सिस्टम आहे गिअरचा ते 3 फॉरवर्ड गिअर आहे आणि 1 रिव्हर्स गिअर आहे. आणि ह्या ज्या मशीन आहेत, ह्या 2 मशीन आहे, याच्यामध्ये आपण इझी टर्निंग एक्सेल दिलेला आहे. आता इझी टर्निंग एक्सेल म्हणजे काय, चाकं मोठे आहे, मशीन हेवी आहे, पलटवाला भाई त्रास म्हणजे पलटवाला खूप त्रास जातात.
ओके.
हे बघा, हे आता पलटून नाही राहिली मशीन. हा मॉडेलवर जर आलो आता तर हे बघा, मी एका हाताने हे बघा एकदम 360 डिग्रीवर पूर्ण टर्न करू शकतो आपण. याला इझी टर्निंग एक्सेल दिलेला आहे ह्या दोन्ही मॉडेलला.
ओके.
जी
आणि सर या ठिकाणी आपल्याला आणखी यामध्ये मिनी पण आहे वाटते, म्हणजे मिनी वखर छोट, ज्यांना एवढ्या मोठ्या याची गरज नाही, त्यामध्ये कमी बजेटमध्ये एक छोटं वखरही आहे आपल्याकडे.
हो, याच्यामध्ये बिलकुल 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 माझ्याकडे अटॅचमेंटच्या भरपूरशा व्हेरायटीज आहेत. ते आता मशीन बघितल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो आपल्याकडे अटॅचमेंट कोणते कोणते आहे. पण हा जो वखर आहे हा पॉवर वखर आहे, हा आपण मशीनला लावून आपलं काम करू शकतो इझिली. बिलकुल.
आणि हा इकडे या ठिकाणी आणखी एक वखर दिसत आहे.
हा जो तोच मॉडेल आहे D756 HL. पण हा बघा, हा एक वखर आहे, हा अशा प्रकारे आपण याला लावू शकतो. यालाही 2 फुटाची पास लागली आहे, करंट शो करू शकतो. माझ्याकडे अटॅचमेंट ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे तो वखर आहे. 2 प्रकारचे वखर आहेत
बिलकुल सर. आता अटॅचमेंट बघूया, ट्रॉली सारखा प्रकार आहे, ट्रॉली.
जी. आणि हे जे ट्रॉली आहे, 2 प्रकारचे ट्रॉली आहेत. ही साधी ट्रॉली आहे आणि त्याच्या साईडला जी ठेवली आहे ती प्रीमियम ट्रॉली आहे. याची कॅपॅसिटी 2 क्विंटल आहे, लोडिंग कॅपॅसिटी विदाऊट ब्रेक आहे. आणि याची कॅपॅसिटी 4 क्विंटल आहे. आणि याच्यामध्ये ब्रेक दिलेला आहे, लिप सस्पेन्शन आहे, मॅन्युअल डम्पिंग आहे. इथून जर पिन उघडली तर हे पूर्ण मागच्या साईडनी अशी पलटी होते. तर हे अशा प्रकारे हे ट्रॉली आहे. ह्या 2 प्रकारच्या ट्रॉली आहेत.
बिलकुल.
आणि सीट जे आहेत, एक सीट तर मी तुम्हाला पॉवर वखरची दाखवली की कशा प्रकारे त्या पॉवर वखरवर तुम्ही सीट लावून जाऊ शकता. दुसरी सीट ही आहे, जर तुम्हाला घरून शेतात यायचं आहे तर त्यासाठी ही सीट राहते.
हा.
आणि ॲडजस्टेबल रेझर जे मी तुम्हाला सांगितलं होतं पेट्रोलमध्ये 38,000, 50,000 आणि 54,000, त्याच्यासोबत जे ॲडजस्टेबल रेझर राहते मित्रांनो ते हे ॲडजस्टेबल रेझर आहे, हे तुम्हाला मिळेल.
ओके. हे
त्याच्यानंतर हे बघा, हे वखर आहे, हे दोन प्रकारचे वखर आहे, 50,000 आणि 54,000 मध्ये जे तुम्हाला वखर मिळते हे दोन प्रकारचे वखर मिळेल. ह्या दोनातून तुम्हाला जो वखर आवडेल तो तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर हे आहे पॅडी व्हील्स. पॅडी व्हील म्हणजे काय, भात शेती करायची आहे, चिखलणी करायची आहे, त्याकरिता हे फार उत्तम राहते.
चिखलणी करायची. हा.
त्याच्यानंतर मित्रांनो हा पॉवर वखर जसा मी तुम्हाला मागाशी दाखवला, हा अशा प्रकारे काही पॉवर वखर राहते, सॉलिड टायर लागले राहते. हे सिस्टम एकदम जबरदस्त वाला काम राहते, ना व्हायब्रेशन राहत, ना चालवायला काही त्रास होत, ना काही झंझट, एकदम मक्खन सारखा हा वखर चालते. आणि याच्यामध्ये जी सिस्टम दिलेलं राहते फारच उत्तम सिस्टम राहते. त्याच्यानंतर हे जे तुम्ही समोर बघून आले हे स्टँड आहे, हे स्टँड कसं वेट ठेवायचं स्टँड.
हा.
आता हा वखर भारी आहे, वखर भारी असल्यामुळे काय असते की मशीनला समोर वेट द्यावं लागतं, तर ते हे वेटचं स्टँड आहे.
हो. बरोबर. ओके, म्हणून पुढून उचलणार नाही.
ठीक आहे, बिलकुल बिलकुल सर, बिलकुल. आणि त्याच्यानंतर हे जे तुम्हाला मोठं रोटावेटर दिसत आहे, हे रोटावेटर आहे आपले D955 आणि D1255 जे डिझेल मशीन आहेत त्याचं हे रोटावेटर आहे.
हा.
5 फुटीची रुंदी असते रोटावेटरची, जास्तीत जास्त 5 फूट.
बढिया.
त्याच्यानंतर हे लोखंडी चाकं आहेत पेट्रोल मशीन आणि डिझेल मशीनचे. ज्या टायमाला रबरी चाकं स्लिप होतात वखर चालवायचे त्या टायमाला हे लोखंडी चाकं लावावं लागते, त्याच्याने ग्रीप चांगली मिळते आणि वखर माती चांगला काढते. हे आहे लेवलर, जर शेत लेवल करायचं आहे किंवा काही गड्डे वगैरे आहे त्यासाठी हे लेवलर कामी येते.
हा हा.
त्याच्यानंतर हे रेक अटॅचमेंट आहे, रेक अटॅचमेंट कचरा गोळा करायचा आहे, गोटे दगड गोळा करायचे त्याकरिता राहते. हे आहे कल्टिवेटर, कल्टिवेटरचं काम राहते जर आपल्याला काही शेत कल्टिवेट करायचं राहते त्या टायमाला कल्टिवेटर वापरू शकता. आणि हे जे तुम्हाला व्ही पास आणि पट्टी पास दिसत आहे, ह्या व्ही पास आणि पट्टी पासचं काम राहते आपल्याला डवरायचं काम करायचं आहे, सोयाबीन डवरायची आहे, त्याकरिता मित्रांनो हे व्ही पास खूप कामी येते, specially डवरासाठी.
हा. V
चला हे
बढिया. म्हणजे एक मशीन घेतली तर आपण अटॅचमेंट लावून अनेक कामं करू शकतो.
बिलकुल बिलकुल सर, खूप प्रकारचे अटॅचमेंट लावू शकतो, फवारणी लावू शकतो आपण याला, त्याच्यानंतर वॉटर पंप लावू शकतो, खूप प्रकारचे अटॅचमेंट, म्हणजे एकाच मशीनला आपण भरपूरसे अटॅचमेंट लावून आपल्या शेतीतले सर्व कामं करू शकतो.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण विविध अटॅचमेंट बघितले, विविध पॉवर टिलर बघितले. मी या ठिकाणी कंपनीला स्वतः व्हिजिट केली आहे. मोठ्या लेवलचा हा फॉर्म आहे, त्यामुळे आपण निश्चिंत होऊन या कंपनीची जी अवजार इक्विपमेंट आहे, पॉवर टिलर आहे, ती घेऊ शकता. कारण याची जी मी जेव्हा इथे आलो, आम्ही बरेचसे डेमो घेतले, लाईव्ह फील्डवर गेलो, त्या ठिकाणी देखील तुम्हाला व्हिज्युअलायझेशन मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवले आहेत.
काय आहे की आपल्याला महत्वाचं असतं की क्वालिटी समजली पाहिजे आणि क्वालिटी जर मिळाली तर आपल्याला आपल्या पैसे देण्याचं चित्त होतं.
बरोबर.
म्हणून आपल्याला जर क्वालिटी पाहिजे असेल तर नक्कीच डी फार्म टूलची जे पॉवर टिलर आहे आणि काही अटॅचमेंट आहे त्याचा वापर तुम्ही तुमच्या शेतीला आधुनिकरित्या करण्यासाठी, तुमचं काम सोपं होण्यासाठी नक्कीच करू शकता. परंतु मी सुरुवातीला ज्याप्रमाणे म्हटलं की सर आम्ही डिस्काउंट देणार आहे, जे आपले दर्शक बघत आहे शेतकरी बंधू त्यांना आपल्याला काहीतरी डिस्काउंट द्यायचा आहे, तर तो कशा पद्धतीने डिस्काउंट राहील आणि ऑर्डर करण्यासाठी देखील काय प्रोसिजर आहे तुमची?
जी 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 बिलकुल बिलकुल सर, बिलकुल. सर्वात आधी मी ह्या जे आपल्या दोन मशीन आहेत D955 आणि D1255 4G, मी याचे रेट सांगून देतो.
ओके
हा मशीनचा जो रेट आहे D955 याचा रेट आहे 80,000 रुपये. 80,000 रुपये ह्या मशीनचा रेट राहील. याच्यासोबत साहित्य काय काय येईल बघा. सर्वात आधी रबरी चाकं येईल, इझी टर्निंग एक्सेल येईल, रोटावेटर येईल 5 फुटाचा आणि ऍडजस्टेबल रेझर येईल. ठीक आहे सर, एवढे अटॅचमेंट याच्यासोबत येईल.
ओके हां
त्याच्यानंतर हा जो मॉडेल आहे D1255 4G याच्यासोबत पण सेम तेच अटॅचमेंट येईल, ऍडजस्टेबल रेझर येईल, त्याच्यानंतर रोटावेटर येईल आणि इझी टर्निंग एक्सेल आणि हे मोठे रबरी चाक. आणि याची जी किंमत आहे सर ती आहे 84,000 रुपये. आणि तुम्ही म्हटलं डिस्काउंट, बघा सर डिस्काउंटचं कसं आहे, आमच्या ज्या ह्या मशीनी आहेत डिझेलच्या याचा रेट फार कमी आहे मित्रांनो, रिझनेबलच रेट आहे ह्या मशीनचा.
बरं हां,
पण सरांनी म्हटलं, तुम्ही म्हटलं आणि आपल्या शेतकरी मित्रांकरिता आपण 2-2 हजार रुपयाच्या ह्या दोन्ही मॉडेलमध्ये डिस्काउंट देऊया.
डिस्काउंट घेण्यासाठी तुम्हाला जो स्क्रीनवर कुपन कोड दिसत आहे त्या कुपन कोड आपल्याला जेव्हा फोन करतो, जेव्हा तुम्ही पर्चेसिंग कराल, विकत घ्याल, तेव्हा तो दिला तर तुम्हाला 80,000 रुपयावर 2,000 रुपयाचा डिस्काउंट हा मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला तो डिस्काउंटचा लाभ नक्की जे शेतकरी बंधू आपलं चॅनल पाहतायत त्यांना नक्कीच तो फायदा झाला पाहिजे.
बरोबर, बिलकुल सर, बिलकुल बिलकुल
म्हणूनच तुम्हाला मी विनंती करून डिस्काउंट मागितला.
बिलकुल बिलकुल
मला माहित आहे आपल्या मशीनच्या क्वालिटी चांगल्या आहे, तुम्हाला माझ्या रेट पण चांगले आहेत, परंतु आपल्या आग्रहास्तव सरांनी आपल्याला 2,000 रुपयाचा डिस्काउंट फक्त आणि फक्त आपले जे व्ह्युअर्स आहे, आपले जे शेतकरी बंधू आहे, जो व्हिडिओ पाहत आहे त्यांच्यासाठी दिलेला आहे.
बिलकुल सर, रेट पण रिझनेबल आहेत सर, असेल.
तर हे ऑर्डर करण्यासाठी कसं सर प्रोसेस?
बघा सर, ऑर्डर करण्यासाठी तर फारच आहे, फार इझी स्टेप आहे मित्रांनो. आमचा जो ॲड्रेस आहे Nagpur Saoner रोडवर Dahegaon Rangari आमचं शोरूम आहे, उडान पुलाच्या खाली पंजाब नॅशनल बँकच्या साईडला. तिथे तुम्ही येऊन मशीन पर्सनली बघून, अटॅचमेंट बघून, पूर्ण खात्री करून मशीन तिथून खरेदी करू शकता. जे मित्र आपल्यापर्यंत येऊ शकत नाही, इथे कॉन्टॅक्ट नंबर येत असेल त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही फोन करून घर बसल्या मशीन ऑनलाईन मागवू शकता. आता मशीन मागवायची कशी? सर्वात आधी कंपनीच्या करंट अकाउंटमध्ये 5,000 रुपये जमा करायचे. त्याच्यानंतर मशीन जेव्हा तुमच्या जिल्ह्या किंवा तालुक्याच्या लेवलपर्यंत पोहोचेल तेव्हा बाकीची रक्कम परत कंपनीच्या अकाउंटमध्ये टाकून तिथून मशीन सोडवून घ्यायची. जी
बढिया, म्हणजे अतिशय सोपी पद्धत आहे म्हटलं तरी.
बिलकुल. आणि मित्रांनो, मी तुम्हाला जेवढेही काही तुम्हाला अटॅचमेंट दाखवले, नवीन पॉवर वॉकर दाखवला किंवा आणखी काही अटॅचमेंट दाखवले, तर इथे कॉन्टॅक्ट नंबर येत असेल, ह्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही आम्हाला कॉल करून संपर्क सुद्धा करू शकता. सकाळी ऑफिस टायमिंग 10 ते 7 ह्या टायमामध्ये हा आमचा कॉलिंग टायमिंग आहे आणि हा नंबर व्हॉट्सअपवर सुद्धा आहे, याच्यावर तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज सुद्धा टाकू शकता.
बरोबर. तर अशा पद्धतीने आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीने मशीन खरेदी करायची आहे आणि आपला जे शेतातले कामं आहे ते सुरळीत आणि कमी मनुष्यबळामध्ये आपल्याला करायची आहे. तर धन्यवाद सर, तुम्ही अतिशय छान अशी माहिती आमच्या शेतकरी बंधूंना दिली आणि तुमचा खूप छान असा उपक्रम या ठिकाणी आहे की शेतकरी बंधूंचा कष्ट कसे कमी व्हायचे त्यासाठी.
जी साहेब, धन्यवाद. बिलकुल सर. आई वडिलांचा आशीर्वाद आणि शेतकरी बांधवांचा आशीर्वाद आहे सर, बाकी काही नाही.
नक्कीच नक्कीच सर, तुम्हाला पुढच्यासाठी अतिशय शुभेच्छा आमच्या सर्व शेतकरी बंधूंकडून.
जी सर, धन्यवाद, धन्यवाद सर.
तर मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी हमारा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.